शासनाने जाहीर केलेल्या निर्णयानुसार सोमवार दिनांक 4 ऑक्टोबरपासून शहरी भागातील इयत्ता 8वी ते 12वी पर्यंतच्या वर्गांना सुरुवात होणार असल्याने कोरोना काळात ज्या कुटुंबांचा आधार हिरावून गेला अथवा गरीब परिस्थितीमुळे पुढील शिक्षणात अडथळा निर्माण झाला, अशा कुटुंबातील मुलींच्या शिक्षणासाठी लायन्स क्लब ऑफ सिन्नर ही सामाजिक संस्था पुढे आली असून नुकतेच त्यांनी शहरातील चांडक कन्या विद्यालयातील असंख्य मुलींच्या शिक्षणाची जबाबदारी त्यांनी स्वीकारली आहे. लायन्स क्लब ऑफ सिन्नर सिटी ही नेहमी सामाजिक उपक्रम राबवण्यात अग्रेसर असतात. त्यानुसार त्यांनी नुकतेच शासनाने जाहीर केलेल्या निर्णयानुसार सुरू होत असलेल्या शाळांमध्ये शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या गरीब व होतकरू विद्यार्थिनींचा शैक्षणिक खर्च उचलण्याची जबाबदारी घेतली असल्याने सोमवार दिनांक 4 ऑक्टोबर रोजी शहरातील चांडक कन्या विद्यालय येथे काही गरीब मुलींच्या शिक्षणाची जबाबदारी घेण्यात आली. त्यासाठी एक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आली. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून लायन्स क्लब ऑफ सिन्नर सिटीचे अध्यक्ष संजय सानप, माजी अध्यक्ष हेमंत वाजे, सेक्रेटरी सोपान परदेशी, कल्पेश चव्हाण, अर्चना चव्हाण, डॉक्टर विजय लोहारकर, डॉक्टर सुजाता लोहारकर, नाशिक शिक्षण प्रसारक मंडळ उपाध्यक्ष MD Kulkarni, doctor Bharat गारे आदींसह मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमास चांडक कन्या विद्यालयाचे शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी व विद्यार्थिनी देखील उपस्थित होत्या. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
संस्था अशा प्रकारची आहे की आपल्या समाजामध्ये ज्या ज्या गरजू व्यक्तींना मदतीच्या हाताची आवश्यकता असते, ज्या संस्थांना, ज्या शाळांना खरोखर त्या ठिकाणी काही वस्तूच्या स्वरूपामध्ये, काही आर्थिक स्वरूपामध्ये काही गरज निर्माण होते, अशा वेळी लायन्स क्लब ऑफ सिन्नर सिटी ही जी संस्था आहे, ही संस्था अत्यंत सढळ हाताने ती मदत आपल्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून त्या शाळेपर्यंत, त्या संस्थेपर्यंत आणि त्या गरजवंतांपर्यंत त्या ठिकाणी पोहोचवतात. अशाच प्रकारे आज 4 ऑक्टोबर 2021 शासनाच्या नियमाप्रमाणे लॉकडाऊन नंतरच्या आपल्या शाळेचा आजचा पहिला दिवस आणि ह्याच पहिल्या दिवशी आपण गौरवास पात्र ठरलेलो आहोत आणि गौरवास पात्र ठरत असतानाच आपल्याला अनेक मान्यवर या ठिकाणी लाभलेले आहेत.
भागाबाई व अयोध्याबाई चांडक कन्या विद्यालयाचा पहिला दिवस. आज आपल्या शाळेत आदरणीय डॉक्टर लोहारकर आणि काही मान्यवर आलेले आहेत. आपल्या शाळेतील काही गरजू विद्यार्थ्यांना त्यांनी मदत देऊ केली आहे. मैत्रिणींनो, समाजातील दानशूर व्यक्तींमुळे काही गरजवंतांची सोय होत असते. आपण त्यांची कृतज्ञता व्यक्त करणे हे आपले पहिले कर्तव्य आहे. मला डॉक्टर लोहारकर सर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी वतीने जी मदत मिळाली आहे त्याबाबत मी त्यांची मनापासून ऋणी आहे.
माझ्या शैक्षणिक वाटचालीस हा खूप मोठा आधार झाला आहे. मी त्यांना वचन देते की मी प्रामाणिकपणे अभ्यास करून नक्कीच यशाचे शिखर गाठण्याचा प्रयत्न करेन आणि माझ्या कुटुंबाचे व शाळेचे नाव उज्ज्वल करण्याचा प्रयत्न करेन. पुन्हा एकदा मी उपस्थितांचे मनापासून आभार मानते आणि थांबते. धन्यवाद.
आता या वर्षी सुद्धा आम्ही या सप्त्यामध्ये फीड हंगर हा टीचिंगचा प्रोग्राम असतो, त्या पद्धतीने वृद्धाश्रमात आम्ही कालच त्यांना एक महिन्याचं किराणा वाटप करून आलेले. वाजे विद्यालयात 2 तारखेला आम्ही गांधी जयंती, लाल बहादूर शास्त्री जयंती साजरी करून तिथं पण अडॉप्शन गर्ल ज्या पद्धतीने आज घेतल्या तिथं पण घेतलेल्या आहे. त्याचप्रमाणे तिथं ड्रेसचं सुद्धा वाटप करण्यात आलेलं आहे. आणि मागच्या वर्षी जे अडॉप्ट केलेले होते जनता विद्यालयात त्याच्यातली पल्लवी चौधरी नावाची मुलगी आहे. मॅडम, पल्लवी चौधरी नावाची मुलगी आहे, तिने मेरिटच्या याच्यात तिसरा नंबर क्रमांक मिळवला आणि तिला 97.96% मार्क मिळून तिने तिसरा क्रमांक मिळवला. तिने ज्यावेळेस हा नंबर मिळवला त्यावेळेस सर्व आमच्या लायन्सच्या सर्व सभासदांना खूप समाधान वाटलं, कारण आम्ही हे करतो याच्यासाठीच करतो का तुम्ही तुमची उन्नती व्हावी आणि तुमची उन्नती झालेली बघूनच आम्हाला त्याचा समाधान वाटतं आणि आपण काहीतरी केल्याचं सार्थक आम्हाला लागतं. तर अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा या प्रगती करा आणि उंच भरारी घ्या. तुमच्या शैक्षणिक फीसाठी मदत केली ही सुद्धा कौतुकास्पद बाब आहे, कारण तिला या वयात हे सुचलं हेच खूप मोठं आहे. म्हणून मी तिचं खास करून अभिनंदन करतो आणि तिचे आभारही मानतो. आता हे सर्व वाटप करत असताना, हे आर्थिक मदत देत असताना तुपे नावाची जी पहिल्या प्रथम जी विद्यार्थिनी आली तिच्याबरोबर तिचे पालक म्हणजे मम्मी असेल बहुतेक, ती मम्मी आली तर त्या पालकांच्या डोळ्यात अश्रू आले. का आले हे समजलं नाही, पण मॅडम तुम्हाला जर तसं काही वाटत असेल, अजून काही मदतीची गरज असेल किंवा काय असेल तर ती मुलगी मी वर्षभर दत्तक घेतो आणि तिचा शैक्षणिक सर्व खर्च मी करतो, हे आज तुम्हाला सांगतो. तिला काही अडचण आली तर तुम्ही मॅडमला सांगा, मॅडम माझ्याकडं हे करतील, त्या पद्धतीने मी तिला सगळ्या काही गोष्टी देऊ इच्छितो. तिच्या शिक्षणाकडे लक्ष द्या, तिला चांगलं शिकवा.
ना आज हा ह्या म्हणजे ह्या लाईनमध्ये बसायचं खरोखर एक सौभाग्य असतं. या शाळेमध्ये आलं की मला असं कायम वाटतं की एक आपण वेगळ्या प्लॅटफॉर्म, प्रत्येक वेळी एक नवीन नवीन उंची असलेली लोक आपल्याला इथं बघायला मिळतात आणि त्यांच्याबरोबर एक स्टेज शेअर करायला पण मिळतं आणि त्याच्यासाठी नक्कीच या संस्थेचा मी एक आभारी आहे. आज लायन्स क्लब ऑफ सिटी ह्या सिटीमध्ये आज तुम्ही जर ह्या लाईनमध्ये जर बघितला तर मी सगळ्यांची नावं घेणार नाही फक्त, पण यांची थोडी थोडी कामं सांगतो की आज सोपान परदेशी आहेत आपल्याकडं. सोपान परदेशीने आपल्या शाळेसाठी आहे ना इथं जवळ जे मुरुम जो आहे सगळ्यांना माहिती आहे, लाल मातीचा आपल्या आत येत होतं, तो मुरुम टाकायचं काम आहे ना, एक असाच आमचा विषय झाला की असं असं तिथं कोण आहे का बघा, म्हणजे आपल्याला त्या लाल माती काही करता येईल का, तो बिल्डर आहे. त्यांनी इमिजिएटली सांगितलं ठीक आहे, ते तुमचा प्रश्न मी सोडवून टाकेल. आणि त्यांनी इमिजिएटली एक जवळजवळ 6 का 7 डंपर आपल्याला लागले, ते सगळे टाकून ते सगळा पसरून आपल्याला दिला त्यांनी. आणि तसंच त्यांनी आम्ही कायम भेटतो, हिवऱ्याची शाळा एक आपल्याकडे आहे, त्या हिवऱ्याच्या शाळेमध्ये सलग 2 वर्ष आता म्हणजे 100च्या 100 विद्यार्थ्यांना 5-5 वह्या आणि कंपास बॉक्स वगैरे पूर्ण तुमचं ह्याचं साहित्य ते दिलं. यंदा दुसरे एक आमचे एक डॉक्टर क्षत्रिय म्हणून आहेत, त्यांनी हिवऱ्याच्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना त्यांना असं दिसलं की पायात बूट नाही आहेत. मी म्हणालो मी एक 25 विद्यार्थी 26 विद्यार्थ्यांना बूट दिले. म्हणजे समाजामध्ये कुठं कमी आहे असं बघितलं की म्हणजे उत्स्फूर्तपणे असे लोक आहेत. आता कोनांब्याच्या शाळेमध्ये नानांनी जे काम केलंय ते खरोखर म्हणजे वाखाणण्यासारखं आहे.